मित्रांनो नमस्कार. Vastutathastu प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे भाग पन्नास. आज आपण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, परमेश्वराच्या आशीर्वादाने पन्नासावा भाग आपण साजरा करतोय आणि या पन्नासाव्या भागामध्ये तुम्हाला मिळणार आहेत पाच महत्त्वाच्या टिप्स. प्रश्नांच्या आधीमध्ये येतील, त्या नक्कीच फॉलो करा. आणि खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे, कारण हा एपिसोड करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे की प्रश्नांची उत्तरं देणं आणि ते पन्नासाव्या भागापर्यंत येणं ही सोपी गोष्ट नाही आहे. तुमच्या सहकार्यामुळे आणि तुम्ही पाठवलेल्या प्रश्नांमुळे आणि परमेश्वराच्या आशीर्वादामध्ये हे छान झालेलं आहे. पहिला प्रश्न घेऊयात. स्वाती कोरुळकर, नमस्कार सर, स्वामींची मूर्ती देवघरात ठेवावी का? नक्कीच ठेवू शकता. कौशिक कुलकर्णी, सर देवघरात कोणत्या वस्तू असू नयेत, लक्ष्मी पिरॅमिडची माहिती सांगावी. देवघरामध्ये आपल्याला काय आहे की देव सोडून बाकी कुठल्या गोष्टी नसाव्यात, म्हणजे पूर्वजांची मूर्ती, पूर्वजांचे स्टाक किंवा पूर्वजांच्या काही असे सिम्बॉल्स असतात ते शक्यतो नसावे. देवघर म्हणजे देव, देवांसाठी असलेले देव, देवघर तिथे असावं. जे लक्ष्मी पिरॅमिड आहे हे सुंदर असं आहे. या लक्ष्मी पिरॅमिडमध्ये एक एनर्जी आहे जी मनी अट्रॅक्ट करते. याला पायराईटचा खाली बेस आहे, ऑफिसमधनं मागू शकता. स्पेशली याचा यूज वेगळा कसा करायचा लेखी माहिती तुम्हाला मिळेल. श्रीनाथ शिंदे, नमस्कार सर, एकाच वेळेला गळ्यामध्ये उपरत्नांची माळ, रुद्राक्ष रुद्राक्ष माळ, फिरोजा पेंडंट, सुलेमानी अकिकची पेंडंट असे एकत्र घातले तर चालते का? शक्यतो माझं असं रिकमेंडेशन राहतं की तुम्ही तुमचा ऑरा स्कॅनिंग करून घ्या. माझ्या पाठीमागे तुम्हाला इथे दिसतंय, आपण काय करतो, ऑरा स्कॅनिंग करूनच तुमचे तुम्हाला रत्न कोणतं घालायचं, ब्रेसलेट कोणतं घालायचं, हे सगळं जजमेंट घेऊनच तुम्हाला सांगतो. काय होतं, आपल्याला एकाच वेळेला क्रोसिन पण घेतली, डोकेदुखीची गोळी घेतली, सर्दीची घेतली, हातपायाची घेतली, अरे कशाला, ज्याची गरज आहे तेच. माझ्या कन्सल्टिंगनी पुढे जा, पत्रिका बघूनच आपल्याला पुढे जायचं, विनाकारण उगाच नको त्या गोष्टी करायच्या नाहीत. पुढे विजया केळकर, विजया टकेकर, सर मी रुद्रयंत्राचा अभिषेक केला आहे, आता तो देवघरात ठेवून पूजा केली तर चालावे का? तर रुद्रयंत्र काही नेहमीच्या पूजेचा नाही आहे, स्पेसिफिकली पूजेसाठी आहे, त्यामुळे स्पेशल देवघरात ठेवायची गरज नाही आहे. मालुताई निकम, सर समईवात मशीन घेणार आहे, ती कोणत्या दिशेला असावी सांगा, आमचा दरवाजा दक्षिण पश्चिमेला आहे. तुम्ही आग्नेय दिशेला नक्कीच हे काम करू शकता, दक्षिणेला काम करू शकता, पूर्वेला तोंड करून हे काम करा. शीला सरनाईक कोल्हापूर, सर तिजोरीचे कपाट लाकडी असावे की लोखंडी? लाकडी कपाटात लोखंडी ठेवला तर चालेल का? तर पहिली गोष्ट काय, तिजोरी लाकडाची असू दे किंवा लोखंडाची असू दे, पूर्वीच्या काळात लोखंडाची पण होती आणि लाकडाची पण होती, त्यामुळे लक्षात घ्या दोन्हीही चालते. याला स्पेसिफिकली असा काही विषय नाही. एक चौकोनी बॉक्समध्ये तुम्ही जरी तिजोरी तिजोरी म्हणून पैसे ठेवले तरी ते तुम्हाला लाभणारच आहे, त्यामुळे त्याचा काही विषय नाही आहे. तुमचा आता हा प्रश्न असा होता की लाकडी कपाटात लोखंडी लॉकर ठेवला तर चालतो का? लाकडी कपाट, लाकडी म्हणजे काय, आता सागवानी येत नाही किंवा सागवानी आलं तर प्लायवूडचं येतं, त्याच्यात तुम्ही लोखंडी म्हणजे आता ह्या गोदरेज किंवा अशा मोठमोठ्या कंपन्या आहेत ज्या तुम्हाला रेडीमेड लॉकर्स देतात, ते आणून ठेवा, ते एकदम भारी आणि मस्त. रुपाली बारगुजे, नमस्कार सर, घरामध्ये कोहळा बाहेर बांधावा की घराच्या आतमध्ये आणि कपड्यामध्ये बांधावा की सांगा, टांगावा? कोहळे, लिंबू, मिरच्या, काळ्या बाहुल्या या बाबतीत माझा विश्वास नाही, मी या बाबतीत काही सांगत नाही, पण मी तुम्हाला सांगू शकतो आपल्या वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये याचाच सबस्टिट्यूट म्हणजे वाईट शक्तींपासून आपला बचाव व्हावा यासाठी दरवाजावरती डोर हँगिंग म्हणून मिळतं, ते मागवा, खूप छान आहे, त्याला काही मेंटेनन्स नाही आहे, त्याचा उपयोग तुम्हाला होईल. कोहळ्याच्या बाबतीत मला काही अनुभव नाही आहे आणि अभ्यास पण नाही आहे. पुढे निलिमा, माझ्या मुलीची जन्मतारीख एक्स वाय झेड आहे, तिची यंदा दहावी आहे, तिला कोणते रत्न, ब्रेसलेट, ऑरा बूस्टर तुम्ही सांगा. ऑरा बूस्टर मुलांना तुम्ही नक्की देऊ शकता. गणपतीचं हे जे विद्याबंध रुद्राक्ष आहे ते ऑफिसमधनं मागवा, खूप रिझल्ट चांगले आहेत. अनेक लोक हे मुलांना धारण करायला लावत आहेत. विद्याबंध रुद्राक्ष अतिशय खूप छान आहे, फॉर एज्युकेशन आहे. आणि कॉन्सन्ट्रेशनच्या दृष्टीने हे जे फिरोजा ब्रेसलेट आहे हे सुद्धा मुलांना तुम्ही देऊ शकता. ग्रीन ॲव्हेंच्युरियन म्हणून आहे, मन शांत नसेल तर हे मूनस्टोन ब्रेसलेटसुद्धा खूप छान काम करतं, हे तुम्ही मागवू शकता. पुढचा प्रश्न आहे माधवी टेंभे, सर आमचा मुलगा अभ्यास करत नाही, त्यावरती काय उपाय सांगावे? निलिमा यांच्या मगाशी प्रश्न होता की रत्न किंवा ब्रेसलेट किंवा ऑरा बूस्टर, नक्कीच तुम्ही ऑफिसला फोन करा, मुलीची जन्मतारीख द्या, जन्मतारखेनुसार आपण पाहूयात की काय करता येऊ शकतं, कोणतं ब्रेसलेट धारण करता येईल, कोणता स्टोन पत्रिकेनुसार करायचा. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. माधवी माधुरी टेंबे, सर आमचा मुलगा अभ्यास करत नाही, त्यावरती उपाय सांगावा. मुलगा अभ्यास करत नाही म्हणजे सध्या मोबाईल, टी व्ही किंवा मित्रमंडळी यांच्यामध्ये गुंफला असू शकतो. तर एक महत्त्वाचं पेंडंट आहे, ते पेंडंट ऑफिसमधनं मागवा, त्याचं नाव आहे black tourmaline. Black tourmaline pendant गळ्यात घाला किंवा गणेश रुद्राक्ष हे गळ्यात घाला, त्याचा फायदा भरपूर होऊ शकतो. त्याला पूर्वेला तोंड करून अभ्यासाला बसवा. सुरेखा पवार, वास्तुपुरुष घराच्या बाहेर पुरला असेल तर काय करावे? एकतर घराच्या बाहेर वास्तुपुरुष नकोय, कारण तो वास्तुपुरुष घराचा आहे.
घरातच आग्नेय दिशेला तो स्थापन करायचा आहे, त्याला विसर्जन करून घराच्या आग्नेयमध्ये स्थापन करा. विधिवत गुरुजींकडनं आपण करायचा नसतं, हे लक्षात घ्या. नीता कुंभार, सर माझ्या मुलाचे चित्त स्थिर नाही, लग्न करायचे आहे, आंतरजातीय विवाह बोलत आहे, काय करू? त्याचा जॉबचा असा आहे की मुली नकार देत आहेत, पण त्याला जातीतील मुलगी मुलगी बघणे गरजेचे आहे, प्लीज मार्गदर्शन करा. कुंडलीचं मार्गदर्शन घ्या. पण त्याचा इंटरकास्ट विवाह होणार आहे का, विवाहाचा योग आहे का, विवाहाच्या मध्ये काही अडथळे आहेत का, कुंडलीचं मार्गदर्शन घेऊ. सोमवार आणि गुरुवार माझ्याकडे कुंडलीचं मार्गदर्शन असतं, त्याच वेळेला मी पुण्यात आणि ऑफिसला असतो. असं फोन केला आणि आला नाही, तुम्हाला नंबर लावावा लागतो. कारण काल माझ्या एक क्लायंटचा फोन, म्हणजे क्लायंट एकाचा फोन आला की सर आम्हाला उद्या तुम्हाला भेटायचं आहे आणि उद्या तुम्हाला तुमचं मार्गदर्शन पाहिजे. अरे असं नसतं, दोन दोन महिने इथे वेटिंगला लोकं थांबलेली आहेत, त्यांनीसुद्धा नंबर लावलेला आहे, त्यांचा नंबर आला की आम्ही त्यांना बोलवतो. हा सोमवार चुकला, पुढच्या गुरुवारी तुम्हाला साठी कॉल केला जातो. ऑफिसशी कॉन्टॅक्ट करा, अपॉइंटमेंट घ्या, आपण हे नक्की बघूयात. पुढे राजीव आवळे, सर गेले तीन वर्षापासून माझा कपड्याचा व्यवसाय खूप स्लो चालू आहे, जास्त इन्कम नाही, शिवाय कर्जही वाढत आहे, व्यवसाय आणि कर्जमुक्तीसाठी उपाय सांगा. तर कर्जमुक्तीच्या दृष्टीने मी रेकमेंड करेल की मनी फ्लो चांगला व्हावा यासाठी पायराईटचं ब्रेसलेट वापरा, पायराईटचं झिबू कॉईन वापरा. आणि मी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो, वास्तू तथास्तूचं हे स्पेशल श्रीयंत्र घरामध्ये स्थापन करा, गॅरंटेड छान रिझल्ट. पण उपासना काय करायची ही याच्याबरोबर पाठवली जाते, दिली जाते. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला श्रीयंत्राच्या उपासनेच्या दृष्टीने सगळी सविस्तर लेखी माहिती आपल्याला ऑफिसमध्येही मिळते. त्याचबरोबर तुम्ही ओम गम गणपते ओम गम गणपते जप करा, ऋणमोचन गणेश स्तोत्र इंटरनेटवर सर्च करा किंवा धार्मिक पुस्तकाच्या दुकानातनं जाऊन आणा आणि त्याचं वाचन करा, हे कर्जमुक्तीसाठी छान आहे. सारिका वाघ, सर मला पारद शिवलिंग घ्यायचे, त्याची उंची वजन साधारण किती हवे? बघा असं काही स्टँडर्ड नाही आहे. आपल्या मनामध्ये आणि आपल्याला जी भावना आहे त्या भावनेनुसार आपण हे घेऊ शकतो. आता दोन साईजेस आहेत, हे बघा, पारद शिवलिंग दोन प्रकारचे, दोन साईज, एक छोटंसं आहे आणि हे मोठं आहे. स्पेशल ओरिजिनल पाऱ्याचं शिवलिंग जे माझ्या घरात स्थापन अनेक वर्षापासून तेच आहे. दोन साईजेस आहेत, तुम्ही किती घेऊ शकता, तुम्हाला जे हवं तसं. ओरिजिनल पाऱ्याचं शिवलिंग आहे का, वन टाईम इन्व्हेस्टमेंट एकदा स्थापन करायचं आहे. ऑफिशियल नंबरला कॉल करा, स्पेशल माहिती मिळते, कायम उपासना काय करायची, कशी स्थापना करायची, ही सगळी सविस्तर. पुढे कुलकर्णी म्हणून फक्त नाव दिलंय, सर सुलेमानी हकीकचा स्टोन उपयोग काय आहे, अंगठी बेस्ट आहे की ब्रेसलेट आहे हे मला सांगा. आता सुलेमानी हकीक मी तुम्हाला दाखवतो.
सुलेमानी हकीकचा जो स्टोन आहे तर त्या सुलेमानी हकीकचा स्टोन त्याची अंगठी करायची असती, करंगळी शरीराच्या बोटात घालायची. निगेटिव्ह नकारात्मक काही गोष्टींपासून आपल्याला प्रोटेक्ट तो करतो, त्याचा फायदा भरपूर आहे, म्हणून तो आपण धारण करू शकता. ऑफिसमध्ये खूप जेन्युइन बेस्ट क्वालिटीचे सुलेमानी हकीकचे स्टोन्स आहेत आमच्याकडे. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, तुम्हाला मिळेल. धारणविधी त्याच्याबरोबर मिळेल. राहू केतू शनी मंगळ यांच्या दोषांचा न्यूट्रल तो करतो म्हणून आहे. नमस्कार सर, आपण जे मध्ये वास्तुशुद्धी लॅम्प दाखवला तो फक्त देव्हारातच ठेवायचा आहे का? तर लक्षात ठेवा, वास्तुशुद्धी लॅम्प जो आहे ना, तुम्ही जेव्हा ऑफिसमधनं मागवाल, हा बघा स्पेशल हा डिझाईन केलेला आहे आणि याचे सात प्रकारचे उपयोग फक्त वास्तू तथास्तूतून तुम्हाला लेखी मिळणार आहे. काय होतं, लोकं आणतात, हॉलमध्ये ठेवतात आणि त्याची त्यामध्ये हे करतात. हा बघा स्पेशल वास्तुशुद्धी स्पेशल लॅम्प आहे आणि हा अतिशय उत्कृष्ट लॅम्प आहे. अशा पद्धतीने इथे आपल्याला बघतो आपण, इथे आपण तेलाचा दिवा ठेवू शकता. सात प्रकारे उपयोग, कुठे ठेवायचा, काय करायचा, हा वास्तुशुद्धी लॅम्पचे मल्टीपर्पज सात उपयोग आहेत. मी सांगितलं तर व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे लक्षात घ्या, ऑफिसमधनं मागवा, एकदम बेस्ट कॉस्ट आणि ओरिजिनल तुमच्याकडे येईल. संगीता नाईक सर, बाळाच्या नावाचे अद्याक्षर हवे आहे, त्याची फी काय आहे? संपूर्ण कुंडली आत्ताच काढता येईल का? लहान बाळाची कुंडली आधी काढायची, कारण बाळ जन्माला आल्यानंतरनं असं सांगितलेलं आहे की साधारणतः एक बारा दिवसामध्ये, सत्तावीस दिवसात किंवा सत्तावीस महिन्यामध्ये त्याच्या कुंडलीतल्या दोषांचं निवारण केलं की त्याची तीव्रता कमी होते. साडेसाती, पनवती, कुठला त्याचा गंडयोग आहे, व्यतिपात योग आहे, नक्षत्र जर मूळ असेल, मघा असेल, चित्रा असेल, याला शांती सांगितलेले. तर कुंडलीत तिथी, वार, नक्षत्र, करण, पंचांगातील काय दोष आहेत त्याचं लहानपणीच निराकरण करण्यासाठी कुंडली ही काढणं गरजेचं आहे. त्यामुळे ऑफिसच्या नंबरला कॉल करा, छान स्पेशल कुंडली आपल्याकडनं येते आणि त्याचा लाभ तुम्हाला लवकर होऊन जाईल. राखी टोणपे सर, माझी तब्येत सारखी बिघडत असते, इम्युनिटी पण खूप कमी आहे, त्यासाठी उपाय काय करता येऊ शकतो? तर इम्युनिटी ही पूर्व दिशेला पाय करून झोपल्यामुळे डाऊन होते, ही एक पहिली गोष्ट आहे. तुम्हाला मी अजून एक छानपैकी गोष्ट दाखवतो की त्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकेल. फर्स्ट, हे जे ब्रेसलेट आहे ते हेल्थ, इम्युनिटी आणि माइंड बॅलन्सिंगसाठी यूज केलं जातं. हे ऑफिसमधनं मागवा आणि सध्या हा जो रुद्राक्ष आहे तो तुम्ही धारण करा. ऑफिसमधनं मागवा. पंचमुखी रुद्राक्ष हा आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने अतिशय बेस्ट आहे. ओम गम गणपतींना जप करा. थोडंसं वॉकिंगसुद्धा वाढवा, कारण पोटाचे आजार हे कदाचित चालू असतील तर चालण्यामुळे तो कव्हरअप होऊ शकतो. चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या. काळ्या रंगाचा वापर करू नका. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर सोमवार, गुरुवार, शनिवार नॉनव्हेज नसावे. बाकी आपण कुंडलीचं मार्गदर्शन घेऊन पुढे जाऊयात. आता पन्नासाव्या या वा एपिसोडनिमित्त पाच महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला देतोय. पहिली टिप्स तुम्ही लक्षात घ्या.
पहिली टिप्स अशी आहे की तुम्ही तुमच्या घरामध्ये ना पहिल्यांदा अडगळ भंगार बंद पडलेल्या वस्तू, नको असलेल्या गोष्टी पहिल्या काढून टाका. ही पहिली गोष्ट आहे. बंद पडलेले मोबाईल, बंद पडलेले टी व्ही, कम्प्युटर, कमोडची तुकडे सगळं सगळं काढून टाकून द्या. घरामध्ये छान गोष्ट होईल. नंबर दोनची गोष्ट अशी आहे की वातावरण आणि घरशुद्धीसाठी घरामध्ये सगळीकडं गोमूत्र सिंचन करा. गोमूत्र जे आहे ते घरात सगळीकडं तुम्ही स्प्रेड केल्यामुळे काय होणार आहे, निगेटिव्ह नकारात्मक गोष्टी घरातून बाहेर पडतील, वाईट शक्तींचा संचार बाहेर होईल. नंबर दोन तीनची गोष्ट अशी आहे की कागदी कपामध्ये तुम्ही खडेमीठ घ्या आणि हे जे खडेमीठ आहेत ते तुम्ही काय करायचं आहे, घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक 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 कप ठेवायचा. चहाचा छोटासा कप मिळतो ज्यात आपण कागदी कपात चहा पितो, ते ठेवा आणि हे खडेमीठ पंधरा वीस दिवसांनी महिन्यात तुम्ही बदलू शकता. चौथा महत्त्वाची टिप्स अशी आहे की तुमच्या घराच्या ज्या भिंती आहेत ना त्या पहिल्या पुसून घ्या, स्वच्छ करा, काजळी काढून टाका, जाळ्या जळमटं काढून टाका, फॉल सिलिंगच्या आत कुठे धूळ बसले, घाण बसले, घरामध्ये या निगेटिव्ह गोष्टी, पंख्यावरती धूळ बसली ती पहिली काढून टाका, ही सर्वात डेंजर असते, त्यामुळे ती निगेटिव्ह नकारात्मक गोष्टी निघून जातात. पाचवी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही घरामध्ये कापूर, एक अशी कापूर आरती मिळते, रोज सकाळी काय करा, महालक्ष्मीचा जप करा. कापूर जो आहे तो कापूरमध्ये कापूर जाळा आणि कापूर आरती घरभर फिरवा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हे परमेश्वरा, माझं घर सुखशांती समृद्धीने भरलेलं आहे, माझ्या घरामध्ये सुरक्षा कवच निर्माण झालेले, माझ्या घरात सगळं काही चांगलं होतं आहे, अशी प्रार्थना करून रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळा आणि बघा घरामध्ये काय चांगले परिवर्तन होत आहे. तर मित्रांनो, पन्नासावा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आणि आपण भरपूर लवकरच शंभराव्या एपिसोडकडे वाटचाल करणार. प्रश्न पाठवा, उत्तर परफेक्ट मिळतील. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव सुखी आणि सुंदर राहो. जे प्रॉडक्ट तुम्हाला पाहिजे ते वेबसाईटवरती मिळतील आणि ऑफिसला कॉल करून तुम्ही मागवू शकता. घरपोच मिळेल. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.